नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचं आपलं यूट्यूब चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे दोन मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कांदा मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. तर मित्रांनो, लिलावची सुरुवात आता थोड्याच वेळात होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहूया आज कांद्याला काय बाजारभाव निघालेला, कांद्याची काय परिस्थिती आहे आणि कांद्याची आवक किती आहे जुन्नर मार्केट यार्डला. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भरपूर शेतकरी आपला चॅनल पाहतात, पण भरपूर शेतकऱ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नाही. तर मित्रांनो, आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या कांदा संदर्भात सर्व घडामोडी, कांद्याची बातमी आणि कांद्याचे लाईव्ह लिलावचे व्हिडिओ तुम्हाला घर बसल्या तुमच्या मोबाईलवर पाहता येणार. धन्यवाद. जय शिवराय.
हे किती? एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, आठ एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद किती येते?
आठ आहे.
तर दोनशे रुपये, दोनशे रुपये एम मार्क हे किती? दोनशे रुपये, दोनशे रुपये, पाच दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, दोनशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, तर दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये साई मार्क. हे किती आहे? दोनशे एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी रुपये एच मार्क.
खाली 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 बारीक आहे.
एक वेगळे करा बारीक हे दोनशे
तोंडावर मोठं नाही, ते बी खाली बारीक आहे. ते काय खाली वर तोंडावर मोठं आहे, बाकी खाली बघा ना तुम्ही.
शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये पठाण कर रे.
खाली बघा काय आहे.
हे किती? एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये एम मार्क. एकशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, पाच सहा रुपये, दोनशे दहा रुपये, अकरा बारा रुपये, पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये. याच्यामध्ये गणेश मार्क वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये पी मार्क. ते किती आहे रे? साठ, सत्तर, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव, शंभर रुपये, एकशे पाच, दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये झेड मार्क. एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये एम मार्क. एकशे पन्नास, साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये पिशवी का. एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये तीन वार एच मार्क. शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये तीन वार. ती मार्क हे किती आहे? शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये झेड. हा किती वाटला?
कांदे असे निवडले का मोजून.
शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, एकशे एकतीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे एक्कावन्न, पंचावन्न.
नाही, कांदेच असे पिकले का काय म्हणलं.
बोला ना. एकशे पंचावन्न, छप्पन, साठ, पिशवी कापाय.
थोडे काट.
एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट, एकशे एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, एकशे पासष्ट रुपये, सहासष्ट, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, एकशे एकोणसत्तर रुपये कर एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये तीनवर गणेश मार्के. दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, अकरा पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा अठरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये. याच्यात पण आहे बरं काय, पाहून घ्या. कापरे निवड करायची. दोनशे वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, दोनशे बावीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये कर दोनशे तीस रुपये. हेच मार्क
लय.
दिलेलं आहे का? तीन नाही ना. एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, एकशे साठ रुपये. एम मार्क उभी कर. शंभर, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये. झेड मार्क एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, एकशे एकावन्न रुपये, एकशे साठ रुपये. एम मार्क दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, पाच सहा रुपये, दोनशे सहा रुपये, दोनशे दहा रुपये, अकरा बारा रुपये, पंधरा सोळा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे एकवीस रुपये, दोनशे एकवीस रुपये तीन वार. हेच मार्क.